नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंची दिवाळी का दिवाळं, एकत्र दिवाळ सण साजरा करतायत वगैरे याच्याबद्दल व्हिडिओ न करता तात्यांच्या देशात अमेरिकेत दिवाळं वाजण्याची भीती व्यक्त केली जात आहे त्याच्याबद्दल व्हिडिओ करतो. कारण इथे दिवाळी साजरी केली काय किंवा दिवाळं वाजलं काय त्याचा देशावर फारसा काही परिणाम होणार नाही, पण अमेरिकेचं दिवाळं वाजलं तर त्याचं खूप मोठा परिणाम जगावर आणि अर्थातच भारतावरही होणार आहे. अर्थात अमेरिकेचं दिवाळं वाजायची चर्चा कशामुळे सुरू झाली तर ज्या प्रकारे अमेरिकेतल्या शेअर बाजारात तंत्रज्ञान कंपन्यांचे शेअर वाढत आहेत आणि दुसरीकडे ज्या प्रकारे सोन्याच्या आणि चांदीच्या भावांमध्ये वाढ होते त्यावरून अर्थतज्ञांना जाणवायला लागलंय की काहीतरी गडबड आहे दया, जे काहीतरी चुकतंय. कारण एरवी जेव्हा असं होतं तेव्हा लोक डॉलरमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात. भारतीयांच्या दृष्टीने डॉलरची किंमत वाढलेली आहे, 82-83 असायचा तो आता 88-89 वगैरेच्या घरात पोचला आहे. पण इतर देशांच्या म्हणजे विकसित देशांच्या तुलनेत डॉलर थोडासा घसरू लागलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर गीता गोपीनाथ, ज्या IMF म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या उपाध्यक्ष होत्या, डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर होत्या, सॉरी उपव्यवस्थापकीय संचालक होत्या, आणि आता ज्या हार्वर्ड विद्यापीठात प्राध्यापक आहेत, त्यांनी एक मोठा निबंध लिहिला आहे the economist मॅगझिनमध्ये. खरं सांगायचं तर माझा असा या अर्थतज्ञांवर फारसा विश्वास नाही आहे. म्हणजे हे सगळे अर्थतज्ञ हुशार असतात, अभ्यास करतात, सादर करतात, पण बरेचदा त्याच्यामध्ये त्यांची राजकीय विचारधाराही कुठेतरी मिश्रित असते. आणि मग या अर्थतज्ञांना निमित्त करून आपल्याकडचे उष्टे खरकटे संपादक, बघा राम म्हणे, राम म्हणे, अमर्त्य म्हणे, हे म्हणे, ते म्हणे, असं त्यांचं म्हणजे सरकारवर दोषारोप करण्यासाठी या अर्थतज्ञांचा हवाला देतात. आणि म्हणून मी स्वतः कोणी लिहिलंय त्याच्यापेक्षा काय लिहिलंय याला जास्त किंमत देतो. पण ही गोष्ट मलाही जाणवते. जसंही म्हटलं की एनव्हिडिया सारखी कंपनी आहे, जिचं शेअर बाजारातलं मूल्यांकन, पुन्हा एकदा सांगतो, मार्केट व्हॅल्युएशन आणि GDP काहीही संबंध नाही, पण आकड्याशी आकडा तुलना करायची तर या एनव्हिडियाचं शेअर बाजारातलं मूल्यांकन भारताच्या GDP एवढं किंवा त्याच्याहून जास्त आहे. आणि फक्त ही एनव्हिडिया कंपनी नाही तर मायक्रोसॉफ्टही तिच्या थोडीशी मागे आहे. म्हणजे भारताचं 4 लाख कोटी डॉलरपेक्षा थोडंसं जास्त GDP आहे, एनव्हिडियाचं त्याच्याहून जास्त मार्केट कॅपिटलायझेशन आहे. मायक्रोसॉफ्टचं 3.8 लाख कोटी, 3,80,000 कोटी, ॲपलचं काहीतरी 3.5 लाख कोटी. आणि एवढी किंमत शेअर बाजारात या शेअरची कशामुळे आहे हे लोकांना कळत नाही आहे. असं सांगितलं जातं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये जी प्रचंड मोठी तेजी येणार आहे आणि त्याच्यातनं या कंपन्यांचा फायदा वाढणार आहे म्हणून लोक हे शेअर घेत आहेत. शेअर घेतले की टंचाई निर्माण होते, भाव वाढतो. भाव वाढला की एका शेअरचा भाव 2 रुपये असतो तेव्हा 1000 शेअरचा भाव 2000 रुपये असतो. एका शेअरचा 2 रुपयाचा भाव 200 रुपये होतो. एकूण 1000 शेअर असतात. 1000 गुणिले 2000 करा किती, 2वर 2000वर 3 शून्य, 20,000, 2 लाख, 20 लाख रुपये. म्हणजे 2000ची गोष्ट 20 लाख रुपयाची होऊ शकते. आणि अशीच गोष्ट जेव्हा .कॉमचा फुगा फुटला होता, म्हणजे 2000 साली Y2Kमुळे जगात बदल होणार आहेत असे वारे वाहत होते, त्याच आसपास सगळे जे yahoo.com, google.com, webshots.com, फलाने .com, AOL.com असं .com website आली होती आणि या कंपन्यांनी Rediff.com भारतात आलं होतं. या कंपन्यांनी अमेरिकेतल्या शेअर बाजारामध्ये लिस्टिंग केलं होतं आणि त्यांची किंमत अशीच भरमसाठ वाढली होती. आता ज्यांना वाटतंय की अमेरिकेचा फुगा फुटणार नाहीये ते म्हणतायत .कॉमच्या काळात या कंपनीच्या फायद्यापेक्षा त्याचं मार्केट व्हॅल्युएशन आहे हे 100 पटीच्या वरती गेलं होतं. आत्ता हे 27, 28, 30 पटच जास्त आहे. म्हणजे त्या काळाशी तुलना करणं तेव्हा आणि या सगळ्या कंपन्या बर्बाद झाल्या होत्या, दिवाळखोरीत निघाल्या होत्या आणि लोकांचे मोठ्या प्रमाणावर पैसे बुडले होते आणि त्यामुळे त्या काळाशी तुलना करणं आता योग्य होणार नाही, कारण तेव्हा हे 100 पट जास्त होतं. हा फुगा 100 पट फुगला होता, आता फक्त 27च पट फुगलाय. म्हणजे अजून जवळजवळ 73 पट फुगायला, म्हणजे 73% फुगायला अजूनही वाव आहे आणि त्यामुळे एवढं काही काळजी करण्याचं कारण नाही. दुसरीकडे जे बदल जगात होत आहेत ते खरोखरच एक्साइटिंग आहेत आणि त्यामुळे उगाच काही लोकांना नरट्या लावायची सवय असते, नरपत्या लावायची सवय असते आणि त्याच्यातनं हे बोललं जातंय. आणि खास करून हे गीता गोपीनाथ वगैरे डाव्या उदारमतवादी लोक आहेत आणि त्यामुळे ट्रम्प यांचा उत्कर्ष विकास सहन होत नाही म्हणून हे लोक अशा नरपत्या लावत आहेत, असा त्याच्यावर प्रतिवाद केला जाणं स्वाभाविक आहे. परंतु यामध्ये असं सांगितलं जातं की तेव्हा शेअर बाजारात खूप कमी लोकांचे पैसे लागले होते. आज अमेरिकेतल्या सर्वसामान्य लोकांचेही पैसे शेअर बाजारात लागले. भारतातही तीच गोष्ट झाली. आता म्युच्युअल फंड, सिप या सगळ्या माध्यमातून 100-100 रुपयाचं तुम्ही महिन्याला पैसे भरू शकता आणि त्यामुळे पहिले 4-5% लोकांचे पैसे देशाच्या शेअर बाजारात लागले असायचे. आता जवळपास 20% लोकांचे पैसे हे शेअर बाजारात, कोणाचे 5,000 रुपये, कोणाचे 50 लाख रुपये, कोणाचे 5,000 कोटी रुपये लागलेले आहेत. आणि त्यामुळे तो पाया अधिक मोठा आहे. पण त्याच्यातच ती भीती आहे की जर मार्केट क्रॅश झालं तर आधी होणारं नुकसान 4% आणि त्या 4%वर अवलंबून असलेल्या 15-20% लोकांपर्यंत मर्यादित होतं. पण आता जर असं झालं तर 20% आणि या 20% लोकांवर अवलंबून असलेल्या 100% लोकांवर याचा परिणाम होणार. दुसरी गोष्ट त्याने सांगितलं की अमेरिकेत आता युरोप आणि इतर देशातल्या लोकांनीही पैसे लावलेले आहेत. म्हणजे भारताच्या शेअर बाजारात जेवढा पैसा आहे हा पैसा एकूण जगातल्या शेअर बाजाराच्या पैशाच्या तुलनेत 5% असावा. म्हणजे कल्पना नाही नक्की किती आहे, पण अमेरिकेच्या शेअर बाजारात म्हणजे जगातल्या सगळ्या जगातल्या शेअर बाजारात जेवढा पैसा आहे त्यातला जवळपास 55 ते 60% पैसा एकट्या अमेरिकेच्या शेअर बाजारात आहे. बाकी सगळे 199 किंवा 200, 225 देश मिळून 40% पैसा इतर देशांच्या शेअर बाजारात लागलेला आहे आणि त्याच्यात भारतासारख्या मोठ्या देशातलंही एकूण पैशाचं प्रमाण तुलनेने कमी आहे. आणि त्यामुळे बाहेरच्या देशातले लोकही डॉलरमध्ये पैसे अमेरिकेत गुंतवायला लागले आणि त्याच्यातनं त्यांचाही फायदा झाला, कारण डॉलरची किंमत वाढते. म्हणजे आधी एका डॉलरच्या बदल्यात 60 रुपये मिळायचे, आता तेही 80-85 रुपये मिळतात. आणि तेव्हा 10 डॉलरचा शेअर आता 400 डॉलर झाला, म्हणजे डबल कमाई होते. आणि म्हणून इतर देशातल्या, खास करून युरोपीय देशातल्या लोकांनी हे पैसे गुंतवायला सुरुवात केलेली होती. आणि त्यामुळे एकीकडे हा फुगा फुगत चाललाय, दुसरीकडे अमेरिकेची बाकीची अर्थव्यवस्था आहे ती मरगळलेली आहे. कारण अमेरिकेत उत्पादन अजूनही कशातलं होत नाही. ट्रम्प तात्या याच्यावर कर लावतात, त्याच्यावर कर लावतात, याला धमकी देतात, त्याला धमकी देतात, रोज हा सगळा खेळ सुरू असतो. पण त्यातून म्हणावं तसं अमेरिकेत कुठल्या गोष्टीचं उत्पादन सुरू झालंय असं काही चिन्ह नाही आहे आणि ते काही चिन्ह दिसतही नाही आहे आजूबाजूला. आणि त्यामुळे फक्त तंत्रज्ञान क्षेत्रावर अमेरिकेची अर्थव्यवस्था, शेअर बाजार सगळा अवलंबून आहे.
दुसरी गोष्ट होतं तेव्हा म्हणजे व्याजदर तितके म्हणजे शून्यवत व्याजदर होते, आता व्याजदर वाढलेले आहेत. अनेक फॅक्टर आहेत आणि पूर्वी बाकीचे पर्याय नव्हते, आता चीन, भारत, इतर देशांचे पर्याय आहेत. आणि त्यामुळे त्यांनी असं चेतावणी दिलेली आहे की ऑलरेडी काही पैसा अमेरिकेच्या बाहेर पडून इतर देशांच्या शेअर बाजारामध्ये किंवा सोन्यात, चांदीत वगैरे गुंतवला जातोय. पण जरी देखील अमेरिकेचा हा फुगा फुटला तर लक्षात घ्या मित्रांनो, अमेरिकेच्या शेअर बाजाराचं एकूण मूल्यांकन जवळजवळ 35 लाख कोटी डॉलरचं आहे आणि त्यातले ते 35 लाख डॉलरचे समजा 15 लाख डॉलर झाले, 20 लाख डॉलरचं पैसे हवेत गेले, लोकांनी शेअर विकले, भाव कोसळले, तर त्याच्यामुळे अमेरिकेचा GDP जो वाढतोय ती अमेरिकेची अर्थव्यवस्था 3-3.5 टक्क्यांनी खाली जाईल आणि मग अमेरिकेत होणारी गुंतवणूक प्रभावित झाल्यावर आणखीन मोठं संकट होऊ शकेल. अमेरिकेतल्या घरांच्या किमती, इतर गोष्टींच्या किमती, कारण या सगळ्या शेअरच्या पैशावर त्याच्यातले शेअर विकतात, पैसे कमवतात, घरामध्ये गुंतवतात, इतर गोष्टींमध्ये गुंतवतात, या सगळ्यावर मोठा फटका बसू शकेल. त्याचाच फटका जागतिक बाजारपेठांवर त्याच्यातही बसण्याची शक्यता आहे. त्याच्यातही पहिले असं व्हायचं आणि जे खरं तर ज्याला पॅराडॉक्स म्हणतात, अनाकलनीय राज ठाकरेंच्या भाषेत असं होतं, कारण जेव्हा अमेरिकेत झोलझपाटा व्हायचा तेव्हा खरं तर अमेरिकेचं चलन डॉलर लोकांनी विकायला हवं, पण जेव्हा अमेरिकेत घोटाळा व्हायचा आणि जगभर ती लाट यायची तेव्हा जगभरातले गुंतवणूकदार पडझडीच्या काळात सर्वात सुरक्षित म्हणून अमेरिकेच्याच डॉलरमध्ये गुंतवणूक करायचे आणि त्याचाही फायदा अमेरिकेला व्हायचा. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं 2000च्या क्रायसिसमध्ये काय झालं, 2009च्या क्रायसिसमध्ये काय झालं. दुसरी गोष्ट, तेव्हा अमेरिकेची ज्याला म्हणतात ना सरकार आहे, व्यवस्था आहे, तिच्यामध्ये एकवाक्यता होती. जरी दोन पक्ष असले, त्यांच्यामध्ये मतभेद असले, तरी जेव्हा असं संकट यायचं तेव्हा अमेरिकेच्या नेतृत्वाच्या वर विश्वास असायचा. आता तो विश्वासही कमी झाला आहे, कारण सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये हमरी तुमरी ती तर चालू होतीच, पण आता सत्ताधारी पक्षाच्याही ज्या प्रकारे जॉन बोल्टन, ॲशले टेलिस वगैरे सारख्या लोकांवर आईस सुप्रिया सुळेंचा लावला जातोय, म्हणजे अमेरिकेची ED, CBI वगैरे त्यांच्या मागे लावली जाते, ते बघता <clears throat> अमेरिकेतल्या सत्ताधारी पक्षातलाही विसंवाद आणि अशा वेळेला जेव्हा संकट येतं तेव्हा तातडीने काही करायचं झालं, अंमलबजावणी करायची, निर्णय घ्यायचे झाले तर सरकारची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे. अगदी रसातळाला नाही पण घसरलेली आहे आणि त्याच्यामुळे सावधगिरीचा इशारा म्हणून त्यांनी हा लेख लिहिलेला आहे. मोठा लेख आहे, कधी होईल हे सांगता येत नाही, 7 दिवसात होईल का 7 महिन्यात होईल का कदाचित होणारच नाही, पण एक अर्थतज्ञ म्हणून त्यांनी चेतावणी दिलेली आहे. भारताने या सगळ्याकडे कसं बघायला हवं हा एक लाख मोलाचा प्रश्न आहे, कारण अमेरिकन शेअर बाजाराला फटका बसला तर पहिले आपल्याकडे ही मार्केट काही हजार 5-10 हजार पॉईंटनी खाली घसरेल आणि त्याच्यात बऱ्याच जणांना फटका बसू शकेल. पण तरी देखील त्या काळ्या ढगाला चंदेरी किनार अशी आहे की जर अमेरिकेला हा फटका बसला, अमेरिकेची विश्वासार्हता कमी होत असेल आणि अशा वेळेला भारत जर अधिक स्थिर असेल तर त्यातला काही पैसा भारतात येऊ शकेल. पण भारतासाठीही हे आव्हान आहे की अशा डगमगत्या परिस्थितीत देशातलं स्थिर सरकार आणि धोरण सातत्य कायम राखलं पाहिजे. हे जे सगळे युवा नेते जे 20 लाख सरकारी नोकऱ्या देण्याच्या गप्पा बिहारमध्ये मारतायत किंवा सगळ्यांना सगळं मोफत द्यायच्या गप्पा मारतायत, त्या लोकांना अमेरिकेचं अध्यक्ष होऊ दे किंवा कोलंबियाचं, चीनचं, जिथे कुठे जाऊन त्यांना नेतृत्व करायचं ते करू दे, पण अशा लोकांना, फुकटच्या बाता मारणाऱ्या लोकांना आपल्याला सत्तेपासून दूर ठेवलं आणि धोरण सातत्य राहिलं, सरकारचं स्थिर जर राहिलं तर यातनं अखेरीस म्हणजे पडझड झाल्यानंतर भारताला मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.